नमस्कार मैत्रिणींनो, हे ना गुळाचे कानवले आहेत. आमच्याकडे गौरी विसर्जना दिवशी करतात. तर कसे करायचे चला पाहूया. इथे ना मी एक वाटी कणिक घेतलेली आहे आणि त्यात ना एक आपले छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे व थोडंसं, आणि ना वाटीत पाणी घेऊन त्या पाण्याने घट्ट कणकीचा गोळा मळून घेत आहे. आपण च चपात्याला जशी कणिक मळतो ना त्याप्रमाणे पण घट्ट मळायची, चपात्यासारखी एकदम पातळ नाही मळायची, घट्ट मळायची. तर मी ना छानपैकी अशी मळून आपली कणिक तयार केली. तर तुम्ही पाहू शकता अशी त्याची आपल्याला चपाती लाटता यावी ना अशा प्रकारे. तर मी एक वाटी कणिक घेतली होती, तर मला पाववाटीच असं पाववाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलं त्याच्यासाठी. आणि आता ना मी ह्याने याची ना असं पीठ लावून चपाती लाटून घेते आपली चपातीसारखी. आणि अशी जास्त जाड पण नाही करायची आणि जास्त पातळ पण नाही करायची, आपली मीडियम साईजची करायची. आणि आपल्या वाटीच्या साह्याने ना त्याच्या छोट्या छोट्या गोल गोल पुऱ्या कट करून घ्यायच्या. आणि ही ना तुम्ही ह्याची जाडी पाहू शकता चपातीची. तर हे कानवले ना असे मु मुरड घालून करतात, गूळ घालून आमच्या इकडे गौरी विसर्जना दिवशी शेवयाचा भात आणि हे गुळाचे कानवले ह्याचा मान असतो. तुमच्या इकडं काय करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणी कोणी एकदम साधे करंजीसारखे कानवले करतात, पण आमच्या इकडे ना असे मुरड घालून करतात. तर ते मुरड घालून कानवले कसे करायचे ते मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर आता ना याचे मी गोल चपा पुऱ्या कट करून घेतल्यात आणि राहिलेलं पीठ आहे ना ते पण असं हाताने मऊ करते आणि त्याची डबल चपाती लाटून डबल त्याच्या पुऱ्या तयार करून घेते. तर आपल्या तेवढ्या एक वाटी कणकीच्या की नाही कणकीचे एवढे नऊ कानवले तयार होते, नऊ पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर मी ना आता कानवला कसा तयार करायचा तो दाखवते तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. आपलं करंजीसारखं ना अगोदर त्याचं निम्म्यापर्यंत ते दाबून घ्यायचं आणि त्याच्यात आपला किसलेला गूळ टाकायचा बारीक केलेला. गूळ जास्त टाकायचं नाही, नाहीतर ना तेलात आपले कानवले तळताना ना ते फुटतात आणि त्याचा पाक आहे ना बाहेर येतो, असा तो गूळ त्याचा बाहेर येतो आणि आपले कानवले काळे होतात. तर आपलं ते अशा हाताच्या साह्याने बोटाच्या साह्याने ना त्याच्या ज्या किनारी असतात ना त्या दुमडायच्या अशा, आणि आपल्या अंगठ्याचं नख आहे ना त्या अंगठ्याच्या नखाने त्याला असं आतमध्ये ढकलायचं. त्यामुळे काय होतं त्याला असा डिझाईन तयार झालेली होती, एक प्रकारची मुरड तयार झालेली. तुम्ही पाहू शकता अंगठ्यापासल्या बोटाने मी ती किनारा आत ढकलते आणि अंगठ्याने ती अशी बोट अंगठ्याच्या नखाच्या साहाय्याने ती अशी दुमडते. तर मी आणखीन तुम्हाला एक दोन करून दाखवते, पहिली व्यवस्थित दिसली नाही तुम्हाला तर तुम्ही पाहू शकता. आता मी याचे ना करंजीसारखं करून घेते आणि त्यात गूळ टाकते. गूळ जास्त टाकू नका, नाहीतर फुटल ते. थोडंसंच टाकायचं का ते गोड भरपूर लागतं. तुम्ही वाट मग तुम्हाला वाटेल गोड कसं लागेल, पण गा गोड लागतं ते. तर आपली पाती पातळ असते त्यामुळे. तर मी दाबून घेतलं आणि तुम्ही पाहता अंगठ्याच्या साह्याने असं नख आतमध्ये दाबायचं. बोटाच्या साह्याने ते किनारे ते आत ढकलायची आणि अंगठ्याने दाबायची. तर अशा प्रकारेच आपली मुरड घालून घ्यायची सर्व कानवल्याला. तुम्ही पाहू शकता किती छान डिझाईन तयार झाली. तर असे कानवले ना मा माहेरी माझी आजी करायची आणि नंतर मम्मी करायची आणि सासरी पण माझ्या सासूबाई करतात असेच कानवले. आता त्यांचं सर तिघींचं पण पाहून मी पण शिकले आता करायला. तर तुम्हाला कसे वाटले माझे कानवले हे ते नक्की सांगा. मला आवडले असतील तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता हे तळण्यासाठी ना मी गॅसवर कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल जास्त पण गरम करायचं नाही, नाहीतर आपले कानवले सोडले की का करपतील, काळा कलर येईल त्याला. तर आपले सर्व कानवले करून तयार झालेले आहेत. तर मी आता ना तेलात सोडते आणि आधी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस आपला बारीक करायचा आणि नंतर त्याच्या उलटण्याच्या साह्याने ना असं तेल त्याच्यावर उडवायचं आपल्या कानवल्यावर, म्हणजे वरची साईड पण त्याची चांगली तळून निघते. आणि नाही जरी ती तेल भरपूर टाकल्यास उडवायची पण आवश्यकता नाही. पण तुम्ही पाहू शकता माझे कानवले किती छान झालेले आहेत ते. तर आता ना मी अशाच प्रकारे आपले सर्व कानवले तळून घेते आणि सर्व तळले ना नंतर तुम्हाला दाखवते. तर ते गरम तेलात टाकल्यास ते किती फुगलेत ते पण तुम्ही पाहू शकता आणि त्याचा कलर ना तो पण तुम्ही पाहू शकता. आणि आपला एक पण कानवला असा तेलात फुटला नाही, त्याचा गूळ बाहेर आला नाही ना काही नाही. तर तुम्हाला कसे वाटले माझे कानवले ते नक्की सांगा. तर मी ना तुम्हाला यातील एक कानवला ना असा तोडून दाखवते. त्यातला तुम्ही पाहू शकता एकदम पाक असा किती छान दिसते, ते आतून एकदम पोकळ झालेत आणि ती पाक पण इतका रसरशीत छान दिसते ना, तो पाहता क्षणी खाऊ वाटतंय. मग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण आता ना गौराई विसर्जना दिवशी नैवेद्यासाठी असे साधे जर कानवले बनवित असाल तर असे मुरड घालून कानवले नक्कीच करा.